खांदा कॉलनीत हरित उपक्रम, महापालिका आणि सेंट जोसेफ हायस्कूलच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपण. पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत पनवेल महानगरपालिका आणि Saint Joseph high school new Panvel यांच्या संयुक्त विद्यमाने खांदा कॉलनी परिसरात वृक्षारोपण मोठ्या उत्साहात पार पडले. या कार्यक्रमाला पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त मंगेश चितळे, अतिरिक्त आयुक्त गणेश शेट्टे, उपायुक्त डॉक्टर वैभव विधाते, सहाय्यक आयुक्त रुपाली माने, उद्यान विभाग प्रमुख अनिल कोकरे यांचे मार्गदर्शन लाभले. या उपक्रमाला रायन ग्रुप ऑफ स्कूलचे संस्थापक doctor A F Pinto, doctor Snehal Pinto आणि सोनल पिंटो यांचेही विशेष सहकार्य लाभले. शाळेतील शिक्षक, विद्यार्थी, पालक आणि महापालिकेचे अधिकारी यांनी या उपक्रमात उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. फळझाडे, औषधी वनस्पती आणि छायादार झाडांची लागवड यावेळी करण्यात आली. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.